घडलेल्या घटना वारंवार त्रास देण्याची पंधरा मानसिक कारणे. जीवनात प्रत्येक माणसाच्या मनात काही जुन्या घटना सतत फेर धरत राहतात. त्या घटना कधी दुःखद असतात, कधी अपमानाच्या आठवणी, कधी कुठल्या अपयशाच्या खुणा. मन मागे पाहताना वारंवार त्या घटनांना आठवतात आणि व्यक्तीला मानसिक त्रास देतात. हे सतत चालू राहिल्यास मानसिक आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. मानसशास्त्रात याला रुमिनेशन किंवा ओव्हरथिंकिंग असे संबोधले जाते. म्हणूनच या समस्येमागील कारणे समजून घेणे महत्त्वाचे आहे. खाली दिलेली पंधरा मानसिक कारणे जुन्या घटना का वारंवार त्रास देतात याचे मानसशास्त्रीय विश्लेषण करतात. नंबर एक, अनपेक्षितपणा आणि स्वीकृती न मिळणे, लॅक ऑफ क्लोजर. जर एखादी घटना अचानक घडली असेल आणि मनाने तिला स्वीकृती दिली नसेल, तर ती वारंवार मनात येत राहते. उदाहरणार्थ, कोणी प्रिय व्यक्ती अचानक दुरावल्यास किंवा मृत्यू पावल्यास त्या घटनेचा स्वीकार पटकन होत नाही. असे मानसिक अस्वस्थतेचे चक्र चालूच राहते. नंबर दोन, अपराधीपणाची भावना, गिल्ट अँड सेल्फ ब्लेम. अनेकदा माणूस स्वतःला दोष देत राहतो. मी वेगळं केलं असतं तर, अशा विचारात अडकतो. हे सर्व्हायव्हर्स गिल्ट किंवा सेल्फ ब्लेम म्हणून ओळखले जाते. यामुळे माणसाला वारंवार भूतकाळात रमायला लावते. नंबर तीन, चिंता आणि असुरक्षितता, anxiety and fear of future. भूतकाळातील घटना जर आपल्यावर परिणाम करून गेल्या असतील, तर भविष्याची भीती अधिक वाढते. एखाद्या अपयशानंतर परत अपयश येईल की काय, ही चिंता सतत मनाला पोखरत राहते. नंबर चार, आत्मसंवेदनशीलता, हाय सेन्सिटिव्हिटी. ज्या व्यक्ती अतिसंवेदनशील असतात त्यांना भूतकाळातील नकारात्मक घटना अधिक तीव्रतेने आठवतात, कारण त्यांच्या भावना खोलवर जखमी झालेल्या असतात. नंबर पाच, मानसिक आघात, ट्रॉमा आणि पीटीएसडी. भयावह किंवा धक्कादायक घटना जसे अपघात, अत्याचार, दुर्घटना झाल्यानंतर पीटीएसडी होऊ शकतो. यात त्या घटना वारंवार आठवतात, स्वप्नातही येतात आणि मानसिक तणाव वाढतो. नंबर सहा, अपूर्ण संवाद किंवा न समजलेले उत्तर, अनरिझॉल्ड कम्युनिकेशन. कधीकधी एखाद्या वादानंतर, ब्रेकअपनंतर किंवा अपमानानंतर आपण काही बोलू शकत नाही किंवा आपले म्हणणे स्पष्ट करता येत नाही. यामुळे मनात एक अनफिनिश्ड इमोशन्स राहतात आणि माणूस त्याच विचारात गुरफटून जातो. नंबर सात, आत्मसन्मानाला बसलेला धक्का, डॅमेज टू सेल्फ एस्टीम. कोणीतरी केलेला अपमान, तोंडावर फेकलेले शब्द किंवा अपयशामुळे इतरांनी दिलेला तिरस्कार मनावर खोल परिणाम करून जातो. आत्मसन्मानाला धक्का बसल्यामुळे घटना वारंवार आठवत राहते. नंबर आठ, अपेक्षा आणि वास्तवातील तफावत, discrepancy between expectation and reality. कधीकधी आपण भविष्याबद्दल ठरवलेली स्वप्ने आणि वास्तव यामध्ये फार मोठी तफावत असते. ही तफावत फार मोठी असल्यास भूतकाळातील घटना आठवून माणूस त्यावर विचार करत राहतो. नंबर नऊ, विचार करण्याची सवय, ओव्हर थिंकिंग हॅबिट.
काही लोकांना स्वभावतःच एखाद्या घटनेबद्दल वारंवार विचार करण्याची सवय असते. मानसिक सवयीमुळे घटना वारंवार डोक्यात येतात. नंबर दहा, सामाजिक दबाव आणि लोक काय म्हणतील, फिअर ऑफ सोशल जजमेंट. एखादी चूक झाल्यावर किंवा अपयश आल्यावर समाज काय म्हणेल याची चिंता अनेकांना भेडसावत राहते. लोकांनी केलेल्या टीका किंवा टोमण्यांमुळे त्या घटना विसरणे कठीण होते. नंबर अकरा, भावनिक गुंतवणूक, इमोशनल अटॅचमेंट. काही घटना आपल्या हृदयाच्या अगदी जवळच्या असतात, जसे की जुनं प्रेम, एखादे नातेसंबंध, बालपणीचा अनुभव इत्यादी. भावनिक गुंतवणूक जास्त असल्यास त्या घटना मनातून जाऊ शकत नाहीत. नंबर बारा, स्वतःच्या अस्तित्वावर परिणाम झाल्याची भावना, threat to identity and self concept. जर एखादी घटना अशी असेल जी आपल्या व्यक्तिमत्वावर किंवा ओळखीवर परिणाम करणारी असेल तर ती विसरणे कठीण जाते, जसे की करिअरमध्ये अचानक अपयश येणे, लहानपणी कुणी छळ केलेला अनुभव. नंबर तेरा, शरीर आणि मनातील जैव रासायनिक बदल, बायोकेमिकल अँड न्यूरोलॉजिकल फॅक्टर्स. मानवी मेंदूमध्ये ॲमिग्डाला आणि हिप्पोकॅम्पस हे भाग भावना आणि आठवणींचे नियमन करतात. काही वेळा स्ट्रेस हार्मोन्स जास्त प्रमाणात तयार होतात आणि जुन्या घटना अधिक जिवंत वाटू लागतात. नंबर चौदा, अस्वस्थ मन आणि सतत रिकामा वेळ, idle mind and lack of distractions. व्यक्ती जर सतत रिकामी असेल किंवा तिच्या आयुष्यात काही नवीन घडत नसेल तर भूतकाळातील आठवणींमध्ये अधिक अडकण्याची शक्यता वाढते. नंबर पंधरा, जाणीवपूर्वक त्रास घेण्याची वृत्ती, अनकॉन्शियस क्लाइनिंग टू पेन. कधी कधी लोक दुःखद आठवणी सोडायला तयार नसतात. त्या आठवणींमध्ये राहताना त्यांना स्वतःला त्रासात बघायला आवडते. त्यामुळे त्या घटना सतत त्यांच्या मनात येत राहतात. या मानसिक चक्रातून बाहेर पडण्यासाठी काय करावे? जर भूतकाळातील घटना वारंवार त्रास देत असतील तर मानसशास्त्रानुसार काही उपाय करता येतात. नंबर एक, स्वतःला माफ करा. स्वतःला दोष देण्याऐवजी चुका स्वीकारून पुढे जा. नंबर दोन, मन वळवणाऱ्या गोष्टी शोधा. नवीन छंद, वाचन, मित्रांशी संवाद यामुळे मनातील नकारात्मकता कमी होते. नंबर तीन, स्वतःला समजून घ्या. भावनांना दडपण्याऐवजी त्यांना समजून घ्या. नंबर चार, वर्तमान काळावर लक्ष केंद्रित करा. भूतकाळात अडकण्यापेक्षा वर्तमानात जगा. नंबर पाच, मानसशास्त्रीय मदत घ्या. जर हा त्रास जास्त वाटत असेल तर तज्ज्ञांची मदत घ्या. भूतकाळातील घटना विसरणे सहज शक्य नसते, मात्र त्या घटना आपल्या आयुष्याचे नियंत्रण घेऊ नयेत यासाठी आपण प्रयत्न करू शकतो. भूतकाळातील घटना वारंवार आठवण्यामागे मानसशास्त्रीय, जैवरासायनिक आणि भावनिक कारणे असतात. या पंधरा मानसिक कारणांचा अभ्यास केल्यास आपल्याला स्वतःची मानसिक अवस्था अधिक चांगल्या प्रकारे समजेल आणि त्या आठवणींमध्ये अडकण्याऐवजी पुढे जाण्याचा मार्ग सापडेल. भूतकाळ आपल्याला शिकवतो, अडवून ठेवत नाही, म्हणून शिकून पुढे जायला शिका. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा.
मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.